शिस्त आम्हीच का पाळायची दर वेळेला शिस्त पाळायची वेळ आली की ती सर्वसामान्य माणसांनी पाळायची सरकारने काय शिस्त पाळायची आज ठाण्यामध्ये मागच्या दहा वर्षामध्ये तुम्ही मला नवीन आलेला एखादा ब्रिज दाखवा बरोबर तुम्ही समृद्धी महामार्ग पाच वर्षात तयार केलात तो तो भिवंडीचा तो आमचा ब्रिज आहे ना खारेगाव टोल नाक्याचा तो मागची पाच वर्ष झाले बनत आहे म्हणजे एक एक अक्का एक्सप्रेस हवे तयार होतो आणि ठाण्याचा ब्रिज तयार होत नाही आज भिवंडीवरनं ठाण्यात यायला अडीच ते तीन तास लागतात वसईवरनं ठाण्यात यायला चार साडेचार तास लागतात शिळपाट्यावरून ठाण्यात यायला अडीच ते तीन तास लागतात मुंबईवरनं ठाण्यात यायला तुम्हाला परिस्थिती माहिती आहे काय सो जर एवढी ट्रॅफिकची घानेडी व्यवस्था आज घोडबंदरला जर जाल तर तिथल्या घोडबंदरच्या लोकांनी आता आंदोलन सुरू केले आहेत रस्त्याच्या विरोधात शिस्त आम्ही पाळायची आम्ही द डबल सीट गाडी घेऊन ट्रिबल सीट गेलो की आम्हाला चलन येणार आम्ही हेल्मेट घातलं नाही तर आम्हाला चलन येणार गोडबंदरवरनं जी ठाण्यामार्गे ट्रॅफिक जाते ना ट्रक जातात ना ते पाच पाच लेन असे लावून चालतात म्हणजे मागची अँब्युलन्स पण पाहिजे त्यांच्यावर का नाही शिस्त लागत हो तुमची का हिंमत होते त्या ट्रकवाल्यांची की एका एका लेनला पा चार चार ट्रक एका लाईनीमध्ये चालतात म्हणजे शिस्त पाळायची ती गरीब ठाणेकरांनी मध्यमवर्गीय ठाणेकरांनी आणि तुम्हाला ज्या वेळेला शिस्ती पाळून ज्यांच्याकडनं पाळून घ्यायची त्यांच्याकडनं तुम्ही पाळून घेत नाही ना रस्ते खड्डे ह्या सगळ्यांनी आम्ही ठाणेकर त्रस्त आहोत आणि तुम्ही जर आमच्यावर हे सतत ला मी तुम्हाला पुन्हा सांगतो हे ज्यांचे ब्रिज काय बनवतात ना हे अजून अडीच तीन वर्ष काय होणार नाही आहे तुम्ही फक्त मोठमोठ्या सोसायटींना परवानग्या देत आहे परवानग्या देताना विचार करताय का की या गाड्या कुठे उभ्या राहणार हा या गाड्या कुठल्या रस्त्याने जाणार रस्ते तेवढेच आहेत तुम्ही रस्ते वाढवले नाहीत आमचे आज आम्ही ज्यावेळेला गाडी विकत घेतो त्यावेळेला तुम्ही रोड टॅक्स घेता आमच्याकडनं बरोबर आहे रोड टॅक्स घेतल्याच्या नंतर आम्ही कुठेतरी गाडी पार्किंग करणार ना मग ती गाडी पार्क केली का लगेच मागणं तुमचं ट्रॉईंग मला येतो ट्रॉईंग उचलतो आता काही गाडी उचलायची आणि कॉम्पॅक्ट करून खिशातनं घेऊन जायची का सो आम्हाला व्यवस्थापन पुरवण्याचं काम हे सरकारचं आहे का नाही पार्किंगच्या उत्तम व्यवस्था केल्यात तुम्ही पार्किंगच्या व्यवस्था केलेल्या आहेत त्या गावदेवीत पार्किंगची व्यवस्था केल्या पॅन्ड पार्क म्हणजे तुमच्याच नगरसेवकांच्या पॅन्ड पार्क म्हणजे गाडी लावायला पण तुम्ही आमच्याकडनं वेगळे पैसे घेणार महानगरपालिकेच्या फुकटच्या पार्किंग व्यवस्था कुठं दाखवा आम्हाला जर हे सगळं पाहिलं तर ठाणेकरांना लुटण्याचं काम फसवण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होतं आहे आणि मला असं वाटतं जर हे थांबलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या सर्व ठाणेकरांना घेऊन एक लाँग मार्च काढेल जो ठाणेकर मग नंतर आम्हाला बोलू नका की आम्ही ठाणेकरांना एकत्र केलं कारण मला माहिती आहे कारण मला भेटणारे अनेक लोक दहा लोकं भेटली तर आठ जणं ट्रॅफिक या विषयातच माहिती बोलतात की ट्रॅफिक आले तर ट्रॅफिकचा काहीतरी करावं असंच लोकांचा प्रश्न आहे आणि जर एवढा त्रस्त ठाणेकर असेल तर त्या ठाणेकरांच्या बाजूने आम्ही उभे राहणार पीडब्ल्यूडीएस एम एस बी एस एल असे सगळी यंत्रणा येते सगळी फेल आहे हे सगळे दिखावेत मंत्री देखील दहा हजार कोटीचं टेंडर काढलं बारा आता तुम्ही एक टेंडर बघितलं बा पंधरा हजार कोटीचं टेंडर काढतात तीन हजार कोटीचं कट डायरेक्ट पैसे काढण्यासाठी फक्त ठाण्यात टेंडर काढले जातात पैसे खाण्यासाठी फक्त टेंडर काढले जातात ठाणेकरांसाठी टेंडर काढले जात नाही समजून घ्या ठाण्यामध्ये दोन मंत्री आहेत ते देखील प्रवास करत असतात एक उपमुख्यमंत्री आहेत आणि दुसरे परिवहन मंत्री मग आता त्यांना कळलं पाहिजे ना म्हणजे आमचे उपमुख्यमंत्री आधी मुख्यमंत्री होते त्याच्या आधी पण कुठले तरी मंत्री होते मागचे दहा वर्ष ते मंत्री अकरा वर्ष मंत्रीच आहेत ते कुठल्या ना कुठल्या खात्याचे जर तुम्ही तुमच्या ठाण्यातल्या लोकांना समाधानी करू न शकणार नसाल तर कशाला ते पाहिजे ते मंत्रीपद आज प्रत्येक ठाणेकर त्रस्त आहे या ट्रॅफिकमुळे रस्ते खराब ब्रिजेस खराब ट्रॅफिकचे ट्रॅफिक हेवी ट्रक या सगळ्या गोष्टी आहेत आमचा ठाणेकर एकत्र येत नाहीये भिवंडीची लोक भिवंडीला एक दिवस ट्रक फिरवले सगळी भिवंडी एकत्र झाली होती की नाही तसं आज ठाणेकर एकत्र येणं गरजेचं आहे आणि त्याशिवाय एका ट्रॅफिकच्या समस्यातनं आम्ही बाहेर पडणार नाही गडकरीकडे मागणी असणार गडकरी साहेबांचा काय प्रश्न आहे आम्ही गडकरी नागपूरला राहतात आमचे ठाण्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत ना त्यांच्याकडे विनंती आहे की बाकी सगळं जाऊ द्या आम्हाला ग्लोबल कधी होऊ किंवा होऊ आत्ता तुम्ही ठाण्यातल्या था, ट्रॅफिकवर तरी काम करा तुमच्या घरापर्यंत माझी ओढ्याची ट्रॅफिक येते आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला वाटत नसेल की ठाण्यात काही प्रॉब्लेम नाही आहे तर मग तुम्हाला लखला पाहिजे समृद्धी महामार्ग होऊ शकतो मात्र मुंबई असेल देशवती ठाणे असेल पोरबंदर मिराव वस्तू हा मोठा पट्टा का होऊ शकत नाही काय मानसिकता नाही आहे त्याच्यासाठी एक उत्तम मानसिकता लागते मी मंत्री झालो आणि जर फक्त मी मंत्री दिखाव्यासाठी असेल तर त्याचा काय उपयोग नाही ना तुमच्या मंत्रिपदाचा ठाणेकरांना था था काय फायदा झाला एकदा तुम्ही या आणि समोर सांगा आम्हाला की आम्हाला ठाणेकरांना तुमच्या मंत्रिपदाचा काय फायदा झाला देवेंद्र फडणवीस यांची कुठं करडी नजर नाही का अशा गोष्टी आता कोणाची करडी आहे की वक्रदृष्टी आहे ठाण्यावर मला माहीत नाही पण ठाण्याचा विकास थांबला आहे ठाण्यात ट्रॅफिकच्या समस्या आहेत ठाणे अनेक प्रॉब्लेम वाढलेत आता हे कशामुळे झाले ते तुम्ही शोध लावा खोटे ऐकता तुम्ही सगळे खोटे अहो हे खोटे आकडे आहेत सगळे हे सगळे खोटे आकडे आहेत अठ्ठावीसशे कोटी बत्तीसशे कोटी बाराशे कोटी बारा हजार कोटी हे सगळे खोटे आकडे आहेत मला ठाण्यात एक ब्रिज झालेला दाखवा त्या घोडबंदरला दोन ब्रिज त्याला खड्डे जाऊन बघा त्याचा काही उपयोग नाही तेवढीच ट्रॅफिक आजही आहे नियोजन नाही प्लॅनिंग नाही फक्त निधी आली म्हणून ती कुठेतरी वापरायची म्हणून उभे केलेले हे ब्रिज आहेत त्याचा ठाणेकरांना काय उप मी तुम्हाला सांगतो हे टेंडर दिले जातात त्यातले पैसे खाण्यासाठी ठाणेकरांच्या भल्यासाठी नाही अरे मूल ठाणेकरला काय मिळालंय मागच्या दहा वर्षात दाखव उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अनेक वेळा किस्सा सांगतात गुवाहाटीचा काल अंधेरी देखील मी डॉक्टर नसलो तरी अनेक वेळा शस्त्रक्रिया केली आहे जरा ठाण्याच्या ट्रॅफिकची पण शस्त्रक्रिया करा जी तुमच्या घराबाहेर ते ज्याने ठाणेकरांना त्या शस्त्रक्रियेचा कोणालाच फायदा नाही झाला तुम्ही सोडून त्या शस्त्रक्रियेचा फायदा फक्त तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना झाला आम्हाला ठाणेकरांना आवश्यक असलेली ट्रॅफिकची शस्त्रक्रिया कधी करताय हे पण जरा ठाणेकरांना सांगावं परिवहन मंत्र्यांना जा विचारलं जाईल